हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता व्हिडिओ चालू केला आणि काय दिवसभराची कामं आहेत ते दाखवणार आहे मी. आणि काय घरी ब- जे घरी महिला असतात त्यांचे घरचीच कामं असतात, बाहेर काय करू शकत नाही. जर बाहेर काय करत असते तर बाहेरचं पण दाखवलं असतं. कधी मी बाहेर गेले तर बाहेरचं पण दाखवते, असं नाही की मी घरातलंच दाखवते, दाखवते मी बाहेरचं पण. पण आत्ता आत्ताच भांडी घासून आले. आधी कचरा काढला घरातला, त्याचा व्हिडिओ नाही बनवला, म्हटलं काय तेच तेच बनवायचं, तरी मी दाखवते आधी मधी. कचरा काढला घरातला, घरातली साफसफाई केली. बाहेरचा आता दारापुढचं काढायचं आहे, तिकडचा मी काढला आहे, आता कालच काढलं आहे. फक्त आता भांडी घासून आले. आणि आत्ता वैभूच्या बापाची म्हणजे आमची गाडी धुवायची, खूप खराब झाले ती गाडी धुते आज. आणि प्यायचं पाणी आणते, प्यायचं पाणी आणते विहिरीचं, कारण रोज आता नाही का सकाळ संध्याकाळ विहिरीचं पाणी आणते, खूप छान वाटतं, म्हणजे एकदम थंडगार वाटतं पाणी. आणि नळाचं पाणी आता नको वाटतं प्यायला, म्हणजे पावसात नळाचं बरं पडतं प्यायला, कारण कसं पावसात सगळं विहिरीत जे बाहेरचं पाणी आहे ना रस्त्याचं ते विहिरीमध्ये जातं, त्याच्यामुळं विहिरीच्या पाण्याची चव ना बिघडते, वेगळंच लागतं. फक्त ते हिवाळ्यात आणि उन्हाळ्यातच विहिरीचं पाणी प्यायला चांगलं वाटतं. तर आता विहिरीचं पाणी आणते जरा, ते पण गाळून आणते, कळशा वगैरे धुवून तर आणते आणि मग गाडी धुते, ते पण दाखवते मॅडमची. आता बाहेर भांडी घासायला गेले ना तर घासले भांडी, आता तिला आत घेते, अजिबात आत यायला मागत नाही. म्हणजे आता सगळे माझी कामं होस तर ते आता बाहेरच राहील, एक दीड तास बाहेरच राहील. मला बाहेर पण जायचं आहे, ते माझे ब्लाऊज दिलेत ना ते विचारायचं आहे की झालेत की नाही. आता की तीन महिने झाले होऊन गेले तरी अजून ब्लाऊज शिवत आहेत माझे. तरी भरपूर दिले मी ब्लाऊज, म्हणजे सात पाच सात ब्लाऊज दिलेत नॉर्मली, म्हणजे आपले घरी वापरायचे. आणि चांगले ब्लाऊज पण तीन चार चांगल्या साड्यांचे ब्लाऊज आहेत. ए इकडे इकडे वैभवी बाहेर येते मी, कुठे गेले बघ, ये लवकर लवकर या, येऊ बाहेर, ये लवकर लवकर ये.
तर इथं विहिरीचं पाणी काढते मी, एक कळशी प्यायला लागते आणि एक्स्ट्राची एक कळशी अजून मी आणून ठेवते. आणि आता दररोज मी सकाळी पण दोन कळशा भरते प्यायच्या आणि संध्याकाळी पण दोन कळशा भरते प्यायच्या, कारण कसं आता उन्हाळा भरपूरच वाढला आणि इतकं गरम वाढलं आहे ना, असं वाटतं की थंडगार पाणी प्यावं. तर विहिरीचं पाणी थोडंफार म्हणजे थंड असतं, खूपच थंड असतं आणि विहिरीचं पाणी चांगलं असतं प्यायला. पण आम्ही काय करतो माहिती आहे, पावसामध्ये नळाचं पाणी पितो आणि हिवाळा उन्हाळा असला ना तर एक एक दोन दोन कळशा विहिरीचंच आणतो. आणि पावसात का होतं, सगळं बाहेरचं पाणी आहे ना ते विहिरीमध्ये जातं, म्हणून त्याची टेस्ट बिघडते म्हणून.
तर दरवाजा बंद करते आणि हां बेवाले बेवाले चल चप्पल घाल, तिकडे नाही जायचं आहे. गाडी धुवून टाकते, लय घाण झाले गाडी. ते बघा आमची ब्यावडी बसली, म्यावडी. ते बघा तिकडे बसले. चल माहित नाही दिसेल. हे बघा ही गाडी आता धुते म्हणजे चांगली दिसेल. दुपारी उठल्यावर काय म्हणते वैभव माहिती आहे, गाडी धु म्हणजे गाडी धु. ही दोघं फिरतात त्या गाडीवरून बाहेर आणि मला धुवायला लावतात. हां मी एवढी जास्त नाही फिरत त्या गाडीवरून, तरी मला या असते धुवायचं काम. चल उठ. हां गाई, तुझी गाडी कुठं आहे? तुझी आहे? कुणाची आहे? बघितलं, माझी गाडी म्हणते. तिला विचारलं तुझी गाडी कुठं आहे, लगेच बोट दाखवते. ते कामाची गाडी आणली ना ह्यांनी, त्यांची तिथं उभी असली ते मालकाची, ए इकडे, त्या मालकाची उभी असली ना तिथे बरोबर तिला विचारते की बाबा तुझी गाडी कुठं आहे, बरोबर म्हणते ही बघ ही गाडी माझी. टाकते, खराब आहे टाक. चला आता गाडी धुवून घेते.
तर इथं आता वैभूच्या पप्पाची म्हणजे आमचीच गाडी धुवायला काढली आणि खूप घाण झालेली, भरपूर दिवस धुतली नव्हती. वैभूच्या पप्पाला म्हटलं की बाहेर नाही धुवायला, पण मीच म्हटलं नंतर म्हटलं की नको बाहेर पैसे जाण्यापेक्षा म्हटलं घरातच धुतलेलं बरं असते. तर मी आज म्हटलं की आज गाडी धुवून टाकते. तर एक पॅकेट होतं माझ्याकडे शॅम्पूचं, ते एक ते एका मगामध्ये मिक्सिंग केलं आणि ते पाणी ओतलं. तुम्हाला मग दिसत असेल खूप खराब झाला, तो खराब नाही आहे, ते कोबा मारला ना त्या लोकांनी, ते जो कलर असतो लाल कलर तो त्याला लागला आहे, तो निघत नाही, हळूहळू निघतोय तो पाण्यात जसा मी तो वापरते तसा, म्हणजे तो जास्त वेळ आहे ना पाण्यामध्ये ठेवावा लागतो, मग मग ते निघतो कलर त्याचा. तर तुम्हाला तो घाण दिसत असेल पण घाण नाही आहे, स्वच्छ आहे तो, पण फक्त कलर लागला म्हणून तो जरा विचित्र दिसतोय. मग तर मी कात्यानेच घासलं, कात्या म्हणते ब्रशनेच घासली गाडी, म्हणजे आधी शॅम्पूचं मा पाणी मारलं त्याच्यावर गाडीवर आणि मग घासलं. आणि खूप घाण झालेली, घाण म्हणजे कसली धूळ पण बसलेली होती. आणि गाडी कधी कधी उघडी असते ना, वैभूचे पप्पा चुकून उघडी ठेवतात आणि मी मी पण विसरून जाते मग त्याच्यावर झाकण ठेवायला, मग ते पाखरं वगैरे चिमण्या वगैरे असतात, मग ते घाण करतात गाडी, त्याच्यामुळं सगळी घाण वाट घाण वाटते मला त्या गाडीची. मग मी म्हटलं की मी आज धुते गाडी, आधी पाणी मारून घेतलं, मग ते कसं सगळं काय असेल ते व्यवस्थित भिजल्यावर कसं व्य पटकन निघतं, म्हणून मी आधी पाणी मारून घेतलं आणि मग नंतर हे केलं. आणि तुम्हाला त्या बादलीला पण दिसत असेल ते क कलर लागला आहे, ते कलर हळूहळू निघतो, पटकन निघत नाही, कारण जाम बसला आहे कलर त्या दोन्ही बादल्यांना. तर मी विहिरीचं पाणी आधीच भरून ठेवलं आणि म्हटलं की दोन तीन बादल्या मी भरून ठेवल्या आणि एक कळशी भरून ठेवली. म्हटलं की जायला नको परत म्हणून आधी पाणी भरून ठेवलं इथे आणि मग म्हटलं की नंतर गाडी धुवू, कारण मग ये जा ये जा केलं ना वैभवी खूप त्रास देते, एका जागी बसत नाही. तुम्ही बघतच असला तर व्हिडिओमध्ये ती एका जागी बसत नाही. तिला मी म्हणत होते एका जागी बस, तिला म्हणत होती च फिरते तू तर चप्पल तरी घाल, तर अजिबात ऐकायला मागं नाही. ती बिना चप्पलाची फिरते, कशी फिरते चालते मलाच तिचं अवघड वाटतं. कारण मी जरी चप्पल काढून जरी चालले ना तर खूप मला त्रास, म्हणजे खडे वगैरे टोचतात पायाला, सवय नाही आहे, ती बरोबर चालते. तर इथे बघा माझी गाडी धुवून झाली, त्याच्यानंतर मग थोडं पाणी मारून घेतलं. तर आता बघा एकदम चकाचक दिसते की नाही गाडी. आणि धूळ बसलेली आहे आणि पाखरं घाण करतात त्याच्यामुळं घाण दिसते गाडी. आता बघा एकदम व्यवस्थित दिसते गाडी. बघा असं वाटतं की बाहेरूनच धुवून धुवून आणली गाडी. बघा किती छान दिसते. तर मी आतून पण पाणी मारलं एक इकडून दोन्ही बाजूने, जेणेकरून धूळ काय असेल ते निघून जाईल. तर वैभूची बघा मस्ती चालू आहे. ती मला काय म्हणत होती, चल घेऊन चल फिरायला, मला अशी म्हणत होती. मी म्हटलं मला गाडी येत नाही, मी जर चालवायला लागले तर दोघी पण पडू. तर तिला मी विचारत होती गाडी कोणाची, ती म्हणत होती माझी गाडी म्हणून. तिला विचारलं ना ती बरोबर दाखवते माझी गाडी म्हणून. ती मला हट्ट करत होती चल मम्मा गाडीवर बस आणि मला फिरवचं. तिला वाटलं की मम्माला गाडी चालवता येते, <laughs> मला तर काहीच येत नाही, सायकल पण येत नाही.
त्यानंतर गाडी धुवून झाली, मी तशीच मोकळं ठेवले. म्हटलं वाळेल तर छान वाटेल आणखीन झा गाडी. तर कायच कपडा वगैरे नाही टाकला त्याच्यावर, प्लॅस्टिक वगैरे उघडच ठेवले धुवून. आणि इथे बघा आमच्याकडे ती म्याऊ आणि कोक्को आले वैभूची. ती त्या डॉगीला कुक्कू म्हणते, तर मी पण आता सवय झाली कुक्कू म्हणते. ती टाकत नव्हती, तिला भरवत होती. तिचं नाव राणी आहे, तिला भरवत होती. बघा कशी भरवते. मला तर अक्षरशः भीती वाटते तोंडात हा दात बीत लागायचं, पण ती पण कुत्रे एकदम प्रेमळ आहे, ती दात वगैरे काहीच लावत नाही. तर हिचं काय होतं, हाताने तिला भरवते. मी म्हटलं अगं टाक ति तिच्या तोंडापाशी टाक खाली, ती खाईल बरोबर. तर नाही, हिला भरवायचंच होतं. आणि ते तिच्या मणीचं पण चालू होतं. आणि अजिबात दोघं भांडत नाही, व्यवस्थित खेळतात. असं नाही की काही कुत्रे असतात ते मांजर आणि कुत्रे भांडतात एकमेकांसोबत, पण हे नाही, एकदम प्रेमाने राहतात. त्यानंतर इथे देवळात आले. त्याच्या आधी ब्लाऊज विचारायला गेले, माझे ब्लाऊज झालेत का, पण ते म्हटले की दोन तीन दिवस लागतील. म्हटले की थोडं जाऊ देवळात बसावं, तर जवळच आहे देऊळ, तर म्हटलं जाऊन यावं. तर वैभूला घेतलं आणि मी गेली देवळामध्ये आणि खूप छान वाटतं. आणि भरपूर दिवसांनी गेले मी देवळामध्ये. शक्यतो जाणं होतच नाही, माझ्या घरच्या कामातूनच माझा वेळच कसा जातो ते निघत, म्हणजे वेळ कसा जातो तेच कळत नाही माझा.
दिवसभर त्याच्यातच असतं. तर मग जाणं होतच नाही माझं. कधी सोमवार असला तर कधीतरी जाते मी, कंटिन्यू तर मला जमतच नाही. तर थोडं रिलॅक्स म्हटलं बसावं, पण वैभूची मस्ती मागं खूप चालू होती. आणि माझं कसं असतं, मला असं वाटतं की स्वतःसाठी जरा पाच दहा मिनटं तरी शांतता हवी आणि एकांत असं बसावं, कसलं डोक्यामध्ये विचार नको आणि काय नको. पण कुठं आमची वैभवी मला शांत बसूनच देत नाही, नुसती मस्ती करत राहते. ते बघा किती मस्ती चालू आहे. तिला मी म्हणत होती की बस, अजिबात ऐकायला मागत नव्हते. बघा कशी मस्ती करते. आणि मला खूप भारी वाटतं तिथे गेले ना, एकदम शांतता वाटतं, कसलं टेन्शन नसतं, एकदम भारी वाटतं.
तर कामं झालेत फायनली सगळी. आत्ताच पाणी भरलं, बाहेरचा थोडाफार कचरा काढला, यांची गाडी धुतली, भांडी थोडी होती दुपारची ती घासली आणि ते ब्लाऊज टाकलेत मी, ते विचारायला गेले तर ब्लाऊज अजून नाही झाले, ते म्हणते अजून दोन तीन दिवस लागतील. तर म्हटलं ठीक आहे. मग म्हटलं थोडा वेळ जाऊन यावं देवळामध्ये. कधी यायला भेटतच नाही, कामं होतच नाही माझी, मग नाही का कामातच माझा वेळ निघून जातो, मग खूप संध्याकाळ होते, रात्र होते, त्याच्यामुळं जमतच नाही शक्यतो. कंटिन्यू थोडाफार वेळ काढून आलं पाहिजे, तिला पण जरा बरं वाटेल आणि मला पण रिलॅक्स वाटतं. आणि इथे आलं ना एकदम शांतता वाटते. कधी कधी मुलं खेळत असतात क्रिकेट वगैरे, म्हणून मला बॉ बॉलची भीती वाटते, म्हणून मी शक्यतो येत नाही. मी बघून येते की बाबा आज क्रिकेट नाही ना खेळतात, मग मी गप्प येते आणि बसते. वैभू गर्दी बघितली ना की तिकडे पळायला बघते बाहेर. आता गर्दी अजिबात नाही आहे, फक्त गाड्या ये जा करतायत म्हणून रिलॅक्स वाटतं. आता ती बघा तिकडे खेळते. आणि दिवसभराचं कसं होतं माहीत, तिकडे दिवसभरातून ना कामातून वेळच भेटत नाही. स्वत असं वाटते की स्वतःसाठी थोडाफार वेळ काढावा, स्वतःसाठी म्हणजे एकांत वेळ काढावा आणि बसावं कुठंतरी, हे शक्य होतच नाही, पण वेळ काढून बसलं पाहिजे. कंटिन्यू आपण गृहिणी आहेत तर नुसतं घरातलीच कामं करत राहतो, घरातल्या कामातूनच आपला वेळ कधी निघून जातो कळतच नाही. हां बस इथे बस बस. शिवाय नुसती मस्ती करते. तिला कंटिन्यू काम असतं, सकाळी उठल्यापासून कामं ते रात्री झोपेपर्यंत काम, अजिबात आराम नाही. अशी बसली का का वाटत नाही. हां आता आमचं चालू राहतं फिरणं वगैरे. मी घराला लॉक पण लावून आले, नुसती कडी लावली आणि आले. म्हटलं की इथेच ब्लाऊज विचर विचरायला जाय, म्हटलं की आता थोडा इथं आले जवळच तर मग देवळात जाऊन येते. वैभूतून मला यायला भेटतच नाही शक्यतो.
दररोज येऊन बसलं पाहिजे एकांत, छान वाटतं असं, म्हणजे घरातून जरा मोकळं वाटतं. आणि घरातच बसून राहिलं ना की मग असं खूप कंटाळा येतो घरामध्ये खरं म्हटलं तर. काय वैभव? तर चला मी आता इथेच व्हिडिओ थांबवते. आता जाऊ थोडा वेळ बसते आणि थोड्या वेळानं जाते मग घरी. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर माझा आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा. आणि माझ्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करून घ्या. आणि सबस्क्राईबच्याच बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याच्यावर पण क्लिक करा, जेणेकरून मी पहिले व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलपर्यंत पहिले पोहोचेल. चला तर मग इथेच थांबवते व्हिडिओ. बाय कर, बाय कर. हां बाय, चला बाय.